अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार येथील कब्रस्तान आणि स्मशानभूमीमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून विजेची सोय नव्हती. त्यामुळे सदर ठिकाणी रात्री अपरात्री मृतदेहावर अंत्यसंस्कार करताना स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असे. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे जीवन खवले यांनी पुढाकार घेतल्याने येथील हिंदू स्मशानभूमी आणि कब्रस्तानमध्ये स्थानिक ग्रामस्थांच्या पुढाकाराने विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यासाठी स्थानिक कयूम खान, गजानन सेवा समिती, मोहन शंकरराव पाटील या ग्रामस्थांनी आपल्याकडून विशेष आर्थिक मदतीची तरतूद केल्याचे समजते. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट ग्रामीण.
भैया नमस्ते भैया.
नमस्ते.
आप कहाँ के रहने वाले हैं?
चौट्टा बाजार.
आपका नाम?
जावेद शाह.
अच्छा, तो अभी ये तुम्हारे यहाँ का जो कब्रिस्तान है,
हाँ, बोलिए.
अभी तक ये कब्रिस्तान के बारे में जो सुविधा यहाँ पर उपलब्ध हुई है, उसके बारे में आप क्या कहना चाहते हैं?
अभी तो मेरे कार्यालय में 35 से 40 साल की उम्र है मेरी, अभी लोग तो कुछ देखी नहीं, क्योंकि अभी 70 साल से यहाँ पर कुछ काम नहीं हुआ. जैसा किसकी मयत हो चुकी, कुछ हो गया है तो रात बेरात को मयत हो गई तो उनको लाइट नहीं, सुविधा नहीं थी. यहाँ की जो नागरिक है, गांव के जो प्रतिनिधि है, जीवन खोले हमारे, उन्होंने ये लाइन की सुविधा ला के बहुत बड़ी मेहरबानी की. और हमारी गट ग्राम पंचायत चौट्टा हुए बाद भी हमारा कोई काम नहीं हुआ अभी अभी लग. इसीलिए जैसा लोगों को अभी ये थोड़ा ये आगे चल के और कुछ करने का है, जैसा लोगों के दिल में थोड़ा मन अच्छा लग रहा है सभी को कि आगे चल के और जीवन में कुछ ना कुछ अच्छा काम करेंगे, इसीलिए.
भैया, आप चोट्टा बाजार के रहने वाले?
जी.
आपका नाम बोलो.
सर, मैं शेख राजीव शेख इसराइल, चौटा बाजार प्रहार कार्यकर्ता.
अच्छा.
हाँ.
तो अपने ये जो कब्रिस्तान है, इसके बारे में अच्छी सुविधा लाने के हिसाब से अभी तक जो हुई नहीं है गए साल में, अब आप लोगों आने की उसके हिसाब से आपकी आगे की प्रयास क्या है?
जी. जी. देखो, मेरे हिसाब से कैसा है कि अभी तक के जो यहाँ पर हुआ है तो उसका जो डेवलपमेंट के हिसाब से उस तरीके से सही हुआ नहीं था. अभी जो हमारे जीवन भाऊ जिला अध्यक्ष, जिला उपाध्यक्ष शेतकरी संगठन, इन्होंने जो प्रयत्न करे उसके हिसाब से मेरे को ऐसा लगता कि इसके अंदर डेवलप होने को ना, अभी तक के इसके अंदर लाइन की सुविधा नहीं थी. यहाँ पर उन्होंने लाइन लाए, ये 2 दिन के अंदर लेटर देने के बाद में 2 दिन में खंबे आ गए थे इसके अंदर, और कल यहाँ पर लाइट लग गए, स्ट्रीट लाइट लग गए, पानी की भी सुविधा करके दे रहे हैं. तो अभी आगे चल के इसका ऐसा है कि भाई इसके कंपाउंड होना ज़रूरी है. तो मेरे हिसाब से जितने जल्दी हो सके उतने जल्दी करना चाहिए. और हमारे जो जीवन भाऊ है, इन्होंने हमारे को बहुत अच्छा प्रतिसाद दिया, इसके बद्दल उनका धन्यवाद और मैं उनका बहुत बड़ा आभारी हूँ.
दादा, आपण चौट्टा बाजार हे परिसरामध्ये मोठे गाव आहे, त्यासाठी स्मशानभूमीसाठी जो तुम्ही प्रहारच्या माध्यमातून ग्राम स्वच्छता समजा की आणि बाकीच्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी जो वसा घेतला, त्या माध्यमातून एक तुमचं एक मत मांडा.
आमचं जे चोहोट्टा बाजार जे आहे हे लोकसंख्येच्या बाबतीत आणि सर्वच गोष्टीच्या बाबतीत हे एक नंबरच गाव आहे. सर्व गोष्टीत प्रगती आहे या गावात. या गावातली लोकसंख्याही भरपूर आहे आणि इथं खूप उलाढालही होते, पण त्या मानाने या स्मशानभूमीची फार दयनीय अवस्था होती. इथं खूप झुडपं झाडं होते, म्हणजे इथं बसण्याकरिता सुविधा नव्हती. या पाठीमागं सगळं झाडं बंगाल्या काट्यानं वेढलेलं आहे, पण याच्याकडे स्थानिक ग्रामपंचायत किंवा स्थानिक लोकांचे कोणाचं लक्ष नाही आहे. तर मी इथं स्वतः माझ्या स्वखर्चानं मजूर लावून हे काट्या बिट्या सगळं सफा केल्या आहे. सफा केल्यानंतर मला असं वाटलं की बा रात्री काही 12-1 वाजता, कधी 2 वाजता अशा मयत होतात, तर इथं सुविधा नाही आहे, लाईटाची सुविधा नाही आहे, इथं लक्षात द्यायला कोणी तयार नाही आहे. मग आता आपण काय केलेलं आहे की 1 फेब्रुवारी रोजी मी इथं सहाय्यक अभियंत्यांचे यांच्याकडे इलेक्ट्रिकसाठी अर्ज केला. पहिले आधी त्याच्या आधी हे जे झुडपं आहे त्याची पूर्ण स्वच्छता केलं कापकूप करून, आणि नंतर लाईनसाठी अर्ज केलेला आहे. 1 फेब्रुवारी लाईनचा अर्ज केल्यानंतर त्यांनी लगेच आपल्याला 3 ते 4 फेब्रुवारीच्या आसपास इथं आपल्याला सर्वे घेतला. सर्वे घेतल्यानंतर इथं त्यांनी पोल उभे केले त्या 8 दिवसाच्या अंदर. आज जवळजवळ 18 तारीख 17 तारीख त्यांनी पूर्ण लाईन ओढून इथं लाईट चालू करून दिले. आमचं जे कब्रस्तान आहे चोहोट्टा बाजारचं, हे कब्रस्तानही मोठं आहे. या कब्रस्तानमध्ये काही सुविधा नाही आहे. मुसलमान लोकांची इथं संख्या भरपूर असल्याच्यानं इथं कसं रात्री 8:30, 9, 10 वाजता इथं मयत होतात, पण इथं लाईट नाही आहे, कबर खोद्यासाठी जागा नाही आहे, म्हणजे उजेड नाही आहे. तर याच्यावर कोणी लक्ष द्यायला तयार नाही. प्रत्येकाचं लक्ष गावात, गावाच्या विकासात, रस्ते खाण्यात, रस्ते देण्यात, सगळं खाण्यापिण्यातच लक्ष आहे पूर्ण लोकांचं. इथं बरेच आतापर्यंत सरपंच झाले, बरेच पंचायत समिती सदस्य झाले, जिल्हा परिषद मेंबर आहेत, पण इथं लक्ष नाही कुणाचं. इथं काय आहे शेवटी कसं आहे की मरण हेच सत्य आहे, हे शेवटचं सत्य हे मृत्यूच आहे, पण इथंच काही सुविधा नाही. जिल्ह्यातल्या बऱ्याच अशा स्मशानभूमी आहेत की तिथं माणूस जिवंतपणे आराम करू शकते, पण इथं तर असं आहे की मेल्यानंतरही यातनाच आहेत. म्हणून आता मी काय केलेलं आहे की प्रहारच्या माध्यमातून आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन मी हे परिसरातले जितकेही स्मशानभूमी आणि कब्रस्तान आहेत इथं सुशोभीकरण आणि हे सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहे मी माझ्या माध्यमातून. आता इथं लाईनची सुविधा झाली, पण आता इथं एक मोठी फार मोठी समस्या आहे की इथं पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही आहे. तर आता पिण्याच्या पाण्या संबंधित मी जीवन प्राधिकरणासोबत बोललो, त्याचा अर्ज पण तयार केलेला आहे, ते निवेदन पण केलेलं आहे. ते आता शिवजयंती झाल्यानंतर मंगळवारी मी हा उपक्रम हाती घेणार आहोत आणि लगेच या गोष्टीवर आम्ही काही ना काही फॉलोअप घेणार आहोत.